कलाचा झाला अपघात, अद्वैतला बसला धक्का. lakshmicya paulani या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये अद्वैत आणि कला पुन्हा लग्नाच्या बंधनात अडकणार होते, पण मध्येच कलाला रोहिणी आणि राहुल या दोघांच्या प्लॅनबद्दल समजल्यामुळे तिने अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण मध्येच कलाचा अपघात झाल्यामुळे आता अद्वैत देखील अस्वस्थ झाला आहे. तर दुसरीकडे सुकन्या नावाच्या एका मुलीने स्वतःचा जीव धोक्यात घालून कलाचा जीव वाचवला आहे. तर कला आणि अद्वैत यांच्या आयुष्यात आलेली ही नवीन पाहुणी नक्की कोण हे जाणून घेण्यासाठी lakshmichya pavlani ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.